सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस.
बायको, अगं गणपती यायला अजून उशीर आहे, तुझी तयारी आतापासूनच?
अव धनी, बघितलं नाही, ढगांचा गडगडाट आणि पाऊस चालू झालाय. निसर्ग सुद्धा बाप्पाच्या येण्याची तयारी करतोय, मग आपण का करू नये वो?
हो, ते पण बरोबर आहे. पण आज काय बाप्पासाठी खास आहे वाटतं.
होय जी धनी, मी आज तांदळाची पिठी न वापरता तांदळाचेच मोदक बनवते.
काय ग, तुझी तब्येत बरी आहे ना? तू काय बोलतेस कळतंय का? तांदळाची पिठी न वापरता तांदळाचे मोदक कसे काय बनवशील?
धनी, अहो मी बरोबरच बोलते. तुम्ही नंतर मोदक खाऊन कसे झाले ते सांगा मला. हो.
अच्छा, ठीक आहे, बरं बनव.
तर मंडळी, तुम्हाला बी प्रश्न पडला असेल, तांदळाची पिठी न वापरता तांदळाचे मोदक कसे काय बनवणार? चला तर मग दाखवते म्या तांदळाचे मोदक कसे बनवायचे ते. बऱ्याच वेळेला काय होतं, तांदळाची पिठी खूप दिवसाची असल्यामुळं, पिठी चांगली नसल्यामुळं उकड चांगली बनत नाही आणि मग आपले मोदक फुटतात. म्हणून मी आज नवीन पद्धतीने हे तांदळाचे मोदक करून दाखवणार. इथं मी जे तांदूळ घेतले ते का नाही, रेग्युलर आपण भात बनवायला जे तांदूळ घेतो का नाही, ते आहेत रत्नागिरी चोवीस नावाचे तांदूळ आहेत. तर ह्याचा ना मोकळा मोकळा असा भात बनतो, जरासुद्धा चिकट होत नाही. तर ह्याचे मोदक अजिबात करता येत नाहीत, तुम्हाला बऱ्याचशा लोकांना माहिती असेल. तर हेच मी रत्नागिरी चोवीस नावाचे तांदूळ घेतलेत आहेत दोन वाट्या, ज्याचे मोदक आपण बनवू शकत नाही. म्हणजे सांगायचं काय, तर तांदूळ कोणत्या पण प्रकारचा असला तर ह्या पद्धतीनं जर तुम्ही बनवला तर ते मोदक तुमचे बिघडणारच नाहीत, अगदी व्यवस्थित बनतील. तर मी इथं दोन वाटी तांदूळ घेतलेत आणि ते तांदूळ स्वच्छ असे धुवून घ्यायचे, दोन तीन वेळा धुवून घ्यायचे. म्हणजे त्याच्यात जे पीठ असतं का नाही, स्टार्च असतं, ते पूर्ण निघून जातं. असं स्वच्छ दोन वेळेला चोळून असे धुवून घ्यायचे. यासाठी तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता. जर तुम्ही वासाचे सुवासिक तांदूळ कुठले पण वापरला, इंद्रायणी वगैरे, तर अजून बेस्ट होईल. तर आता हे मी तांदूळ दोन वेळेला धुवून घेतलेत आणि आता ह्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि जमत असेल तर रात्रभर ठेवायचं, नाही तर चार ते पाच तासासाठी ह्याला झाकून ठेवायचं. मी हे तांदूळ रात्रभर भिजवून घेतले ते आणि सकाळी मोदक करायच्या वेळेला ह्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि आता ह्याला असं जाळीवरती ठेवून द्यायचं, म्हणजे ह्याच्यात जे एक्स्ट्राचं जे पाणी असतं का नाही ते पाणी पूर्ण निघून जातं. तर आता हे मी पाणी कशासाठी काढते, पूर्ण पाणी कशासाठी काढायचं, तर आपलं माप बिघडायला नको म्हणून. तर आता इथं मी घेतलं एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी. आपले दोन वाट्या तांदूळ होते, तर दोन वाटीसाठी मी एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी. तुम्ही हवं तर दोन वाट्या पाणी पण घेऊ शकता, पण जेवढे तांदूळ आहेत तेवढं पाणी घ्यायचं. तर आता अर्धे तांदूळ घालून घेतले मी मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याच्यात घातलं थोडंसं दूध आणि आता हे चांगलं बारीक असं वाटून घेतलं. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं. तर राहिलेले जे अर्धे तांदूळ आहेत का नाही ते पण मी इथं वाटून घेते.
तर हे एक वाटी दूध मी पूर्ण वापरलं. आता हे पण वाटून घेतलं आणि आता हे एका जाड तळाच्या पातेल्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतर आपण जे एक वाटी पाणी घेतलं होतं तर ते आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे भांडं धुवून त्याच्यामध्ये घालते. म्हणजे पूर्ण हे दो एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध मी ह्याच्यामध्ये पूर्ण घातलंय. दूध कशासाठी घालायचं तर पांढरे शुभ्र मोदक व्हावेत म्हणून दूध घालायचं. तर आता त्याच पिठामध्ये मी घातलं चवीपुरतं मीठ आणि एक चमचा तूप. आता इथे एक कढई घेतली, त्याच्यामध्ये थोडं पाणी घातलं, त्याच्यात एक स्टँड ठेवला आणि त्याच्यावर हे पातेलं ठेवून आता याला शिजवून घ्यायचं. तर हे कंटिन्यू हलवत राहायचं, थांबायचं नाही, कारण पीठ हे तळाला चिकटतं म्हणून. डायरेक्ट तुम्ही हे गॅसवर ठेवलात तर हे तळाला जळू शकतं, म्हणून हे डबल बॉइलिंग मेथड वापरली का नाही की आपली उकड व्यवस्थित बनते. तर अशा पद्धतीने हे हलवत राहायचं, याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. तर आता सुरुवातीला थोड्याशा अशा गुठळ्या होतात बघा, पण ह्या हलवून हलवून आपण फोडून घ्यायच्या. ते थोडं असं घट्ट होत चाललंय, तर असं याचा घट्ट होऊन एक गोळा बनतो. मध्यम गॅसवरती ठेवायचं, जास्त फुल गॅस लावला ना तर हे पटकन घट्ट होतं. तर मध्यम गॅसवरती ह्याला असं शिजवून घ्यायचं. ह्याचा कलर पण थोडा बदलतो शिजल्यानंतर. तर असे कंटिन्युअसली हलवत राहायचं. आता याच्या गुठळ्या वगैरे सगळ्या फुटलेल्या आहेत बघा. आणि आता हे व्यवस्थित असं सगळं कडेचं वगैरे घाल आतमध्ये घालायचं आणि ह्याला झाकून ठेवायचं. फक्त एक पाच मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं आणि गॅस बंद करायचं. ह्याच्यात जे पाणी असतं का नाही त्याच्यामध्येच त्याला शिजू द्यायचं. इकडे आपण सारण बनवून घेतोय. एका पॅनमध्ये मी एक चमचा तूप घेतलं, त्याच्यामध्ये एक वाटी किसलेलं खोबरं घातलं आणि खोबरं आता चांगलं हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये जे पाण्याचा अंश असतो का नाही तो पूर्ण असं सुका सुका झाला की मग त्याच्यामध्ये घालायचा गूळ. एक वाटी खोबऱ्यासाठी अर्ध्या वाटा गूळ घालायचा. तर अशा पद्धतीने हलवून घ्यायचं. आता ह्या गुळाला पाणी सुटायला लागतं. हे जर असं ओलं ओलं असताना जर आपण बंद केलं तर आपल्या मोदकातून असे पाणी पाणी बाहेर यायला लागतं, गूळ बाहेर यायला लागतो. म्हणून हे असं सुकं सुकं करून घ्यायचं, जेणेकरून आपले मोदक कितीही वेळ ठेवले तरी घट्ट आणि घट्टच राहतील, त्याच्यातून गूळ बाहेर येणार नाही. तर आता ही उकड आपली थंड झाली आहे, ह्याला काही गरम गरम अशी मळून घ्यावी लागत नाही. मोदक बनवायच्या वेळेला जरी तुम्ही मळून घेतलात तरीही चालते. तर आता पातेल्याच्या तळाला सुद्धा आपली काही उकड चिकटली नाही आहे बघा, अगदी व्यवस्थित अशी शिजली पण आहे आणि इतकी मऊसूत सॉफ्ट छान आहे, छान बनली आहे.
की मळताना माझ्या मळण्याच्या पद्धतीवरून तुम्हाला कळत असेल की किती मऊसूत आणि सॉफ्ट झाली आहे ती, गुठळीसुद्धा नाही याच्यामध्ये. आणि ह्याला एक्स्ट्रावरती पाणी लावायची पण गरज नाही, पण थोडासा पाण्याचा किंवा तेलाचा हात लावला तर ही चांगली गुळगुळीत अशी हो होते. तर आता ही व्यवस्थित मळून ठेवली, बघा कशी मऊसूत बनली आहे. आता मी दोन प्रकारचे मोदक करणार आहे, हातावरचे आणि साच्यातले. त्यासाठी मी या उकडीचे दोन भाग करते आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि ही अशी पारी बनवायची. खाली तीन बोटंमध्ये अंगठा घालून असं दाबायचं आणि गोल गोल फिरवायचं. काठाला वरती असं थोडंसं बारीक पातळ करायचं. थोडंसं पाणी किंवा तेल लावून किंवा तूप लावून ही पारी बनवायची. अशी ह्याची व्यवस्थित वाटी बनली की आता ह्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार सा सारण घालायचं आणि आता ह्याच्या पाकळ्या करून घ्यायच्या. तर असा पहिलं बोट आतमध्ये घालून दोन्ही बोटाने असं दाबून त्याची पाकळी बनवायची. पाकळी अशी खालीपर्यंत बनवायची. हे बघा, अशी अशी खालीपर्यंत त्याला शीर दिली का नाही की मोदक असे छान बनतात. तर आता ह्या अशा पाकळ्या बनल्या. आता ह्या मिटवायचा कसा हा प्रश्न असतो. तर ह्या पाकळ्या एकाच बाजूला अशा वाकवायच्या, एक इकडे एक तिकडे नाही वाकवायची, नाहीतर मग हे असं करून घ्यायचं, एका बाजूला अशा वाकवून घ्यायच्या आणि मग असं हळूहळू हळू करून त्याला मिटवायचं एकत्र अंगठ्यानी आणि वरच्या बोटाने, दोन बोटांनी त्याला आतमध्ये करून थोडंसं असं टोक द्यायचं, नाक काढायचं त्याचं. तर आपला मोदक तयार. आता ही उकड इतकी छान बनली आहे की जरासुद्धा ह्याला क्रॅक जात नाही बघा, खूप अशी मऊसूत सॉफ्ट बनली आहे. तर मी आता दुसरा पण मोदक करून दाखवते तुम्हाला.
मोदक बनवणं एवढं सोपं असतं का? बघू बरं, मला पण येतं का?
अहो धनी, तुम्हाला का नाही येणार? तुम्ही सुद्धा बनवू शकता बाप्पासाठी प्रसाद. हे बघा, असं मध्ये एक बोट घालून दोन्ही बोटांनी अशी ह्याची कळी बनवायची आणि मग ती एका बाजूला अशी वाकवून घ्यायची आणि त्याला एक टोक काढायचं. झाला मोदक तयार. आणि ह्याच्या पाकळ्यासुद्धा किती छान दिसतात बघा. तर अशाच पद्धतीने मी सगळे मोदक करून घेतले. आता साच्यातले मोदक कसे करायचे ते पण दाखवते. तर साच्याला थोडंसं तेलाचा तुपाचा हात लावून घ्यायचा आणि त्याला हे पीठ कणे असं चिकटवून घ्यायचं, सगळीकडे असं लावून घ्यायचं पीठ आतमध्ये साच्याला आणि सगळीकडे व्यवस्थित असं सेम लावून घ्यायचं, दाबून दाबून असं व्यवस्थित लावायचं. आणि आता हे बघा, अशा पद्धतीने सगळीकडे लावून घेतलं पीठ. आता ह्याच्यामध्ये थोडंसं सारण भरायचं, थोडंसं नाही भरपूर भरायचं. तर असं चांगलं दाबून सारण भरायचं.
आणि सारण भरल्यानंतर थोडंसं दाबायचं आणि उरलेलं जे पीठ आहे का नाही ते असं खाली लावून चिकटवून त्याला असं गोल करून घ्यायचं. आणि आता साचा परत एकदा दाबून कडेचं पीठ काढून उघडायचा. झाला मोदक तयार. हा सुद्धा मोदक किती सुंदर दिसतो बघा. पण का नाही आपण हाताने बनवलेले मोदकच बाप्पाला खूप आवडतात. तर आता इथं मी काय केलं, एका चाळणीमध्ये एक कापड घातलं, भिजवून कापड घेतलं ओलं करून आणि त्याच्यामध्ये हे मोदक ठेवले. आणि आता हे एका पातेल्यामध्ये एक ते दीड इंच पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं कारण हे पातेलं काळं होऊ नये म्हणून. आणि आता त्याच्यावर ही चाळण ठेवली आणि ह्याला आता झाकायचं. तर झाकून याला दहा ते बारा मिनटं शिजवून घ्यायचं मध्यम गॅसवरती. आणि आता हे आपले मोदकांचा कलर बदलला आहे म्हणजे आपले मोदक शिजलेत, पण हे गरम गरम काढायचे नाही, गार झाल्यावर काढले की असे व्यवस्थित उचलतात. थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि मग ह्याला काढून घ्यायचं. तर आता हे आपण पण ह्याचे टोक दाबले गेले ताट ठेवल्यामुळं. तर आता हे मोदक काढून घेतले आणि आता आपण साच्यात बनवलेले मोदक पण ह्याच्यामध्ये घालून घेते आणि ते पण चांगले शिजवते. आणि हे जे पीठ काही शिल्लक राहिलं होतं का नाही त्याचं मी अशी ही फळं बनवली, आमच्याकडे ह्याला फळं म्हणतात. तर आता हे पण घालून मी याच्यामध्ये शिजवून घेते, दहा ते बारा मिनिटासाठी शिजवून घ्यायचं. तर मी काय केलं, हे मोदकांचे टोक दाबले जातात म्हणून ही फळं कडेला ठेवली आणि मोदकमध्ये ठेवले आणि आता हे हे पण शिजवून घेते. तर आता दहा बारा मिनटं झाली आणि मोदक आपले चांगले शिजले, गार झाले. आणि आता मी इथे हे मोदक काढून घेते. तर किती सुंदर असे मोदक बनलेत बघा, एक सुद्धा मोदक फुटलेला नाही का त्याच्यातून गूळ सुद्धा बाहेर आलेला नाही, अगदी व्यवस्थित असे आपले मोदक बनलेत. तर मंडळी, बाप्पा यायला अजून अवकाश आहे, तर तुम्ही एक वाटी तांदळाचे या पद्धतीनं मोदक नक्की बनवून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट करून जरूर सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि इतरांना शेअरसुद्धा करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.
बायको, खरंच मोदक एकदम सुपर झालेत आणि हे बनवणं पण सोपं आहे हे मला पण कळलं.
हाय ना मग सोपं. आणि बरं का मंडळी, ह्यो जो पैलवानासारखा मोदक दिसतो का नाही तो आमच्या धन्याने बनवलाय बरं का.
अगं गप्पा काय मारत बसतेस, तुला अजून बाप्पासाठी खूप तयारी करायची असेल ना?
होय मंडळी, चला तर मग पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. तवर राम राम.
राम राम.